खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी 20,000 दिला होता, याही वर्षी आम्ही 20,000 रुपये बोनस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये पीक विमा जमा व्हायला सुरुवात. महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या काही तासांमध्ये पीक विमा जमा होणार. कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार, काय आहे नवीन अपडेट? 75,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 55 कोटी रुपये पीक विमा सोमवारपासून वाटप सुरुवात होणार. साधारणतः 8,000 ते 20,000 रुपये प्रति हेक्टरी आपल्याला पीक विमा मिळणार आहे. राज्यातील 36 जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना खरीप आणि रब्बी पीक विमा मिळणार आहे. साधारणपणे राज्य सरकारने दिलेल्या आपल्या वाट्याचा हप्ता 10 दिवसात विमा कंपन्या जमा करणार आहेत आणि येत्या काही दिवसातच सर्व शेतकऱ्यांच्या आनंदामध्ये द्विगुणित होणार आहे. कारण का बघा, पीक विमा कंपन्या लवकरात लवकर पैसे जमा करणार आहे. सरकारने 1000 कोटी रुपयाचा निधी हा पीक विमा कंपन्यांना दिला आहे. याचा परिणाम असा आहे की उरलेला जो काही निधी आहे तो पीक विमा कंपन्या लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरीप रब्बी हंगाम 2023-24चा अग्रिमचा पीक विमा दिलेला होता, राहिलेला पीक विमा जमा होणार आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेल्या माहितीनुसार 2021-22 पासूनचा जो काही पीक विमा राहिलेला आहे हा मुद्दा आता निकालात निघणार आहे आणि उरलेला सर्व पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर जमा होणार आहे. नेमके कोणते जिल्हे पात्र आहे, कोणत्या बँकांमध्ये पैसे जमा होणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. चॅनलला नवीन असाल तर पीक विमा लेटेस्ट अपडेट माहिती घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बघा, गेल्या काही दिवसापासून शेतकरी अतिशय उत्तुरतेने वाट पाहत आहेत. 5 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना साधारणपणे उद्या 6,200 ते 8,500 रुपयाप्रमाणे भरपाई जमा होणार आहे. मग कोणते 5 जिल्हे आहे याविषयी सविस्तर चर्चा आपण करणार आहोत. तर महाराष्ट्रात ज्या काही जिल्ह्यांना जास्त नुकसान झालेलं आहे अशा 5 जिल्ह्यांना उद्या DBT पोर्टलच्या अंतर्गत डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अंतर्गत पीक विमा संदर्भातील पैसे जमा होणार आहे असं माहिती जे काही महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहे यांनी दिलेले आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी सुद्धा याविषयीचा सविस्तर GR काढलेला आहे. आता हे पैसे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमणार आहेत. गेल्या काही दिवसामध्ये आपण बघितलं 1000 कोटीचा GR होता, 300 कोटीचा GR होता. आता हे पैसे टप्प्याटप्प्यात सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहे. त्यामुळे सत्वर शेतकऱ्यांना विनंती आहे, आपले खाते आपण व्यवस्थित अपडेट करून KYC करून ठेवायचे आहे, कारण पीक विमा हा शेतकऱ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. कारण का बघा, नवीन सीझन सुरू झाला आहे, खत असेल, त्याचबरोबर फवारणी असेल, खुरपणी असेल, नांगरणी असेल, त्याचबरोबर इतर जे काही महत्त्वाचे बियाणे असतील, या सर्वांच्यासाठी खर्च मोठा येत असतो. या सर्व ठिकाणी ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे यांना प्रोत्साहनपण अनुदान शेतकऱ्यांना हा सरकार देणार आहे. परंतु गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं की सरकारने जो काही पीक विमा कंपन्यांचा कप अँड कॅप मॉडेलनुसार 80%पेक्षा जास्त निधी होता हा न दिल्यामुळे हा पीक विम्यावरती उशीर होत होता. परंतु आता हा पैसे दिले आहे 1000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा कंपन्यांना देण्याचे आदेश केंद्र सरकार आणि राज्य सरकारने जो काही राहिलेला निधी होता हा दिल्यामुळे आता मार्ग मोकळा झाला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच पीक विम्याचे पैसे येणार आहेत. आपल्या परिसरातील पीक विम्याचे लेटेस्ट अपडेट आपण आपल्या कृषी विभागाच्या अंतर्गत सुद्धा माहिती करून घेऊ शकता किंवा PMFBY या संकेतस्थळावरती जायचं आहे. आपला पीक विमाचा स्टेटस आपण जाणून घेऊ शकता. स्टेटस चेंज व्हायला आता सुरुवात झालेली आहे. काही लोकांचे डॉक्युमेंट्स क्युरी होते, आता त्या डॉक्युमेंट्स क्युरीसुद्धा लवकरात लवकर अपडेट झाले आहे. ज्यांचे पेंडिंग होते, काहींचे फॉर्म रिजेक्ट झाले होते, ते सुद्धा आता एक्सेप्ट झाले आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना येत्या काही दिवसातच, काही तासातच काही शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती पैसे येऊ शकतात. सरकारकडून 1000 कोटीचा रुपयाचा हप्ता कंपन्यांना दिला आहे. त्यामुळे आता राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पीक विमा येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पीक विमा माध्यमातून सरकारने 1 रुपया पीक विमाचा ही सर्वात क्रांतिकारी योजना मागच्या वर्षी होती, परंतु आता नवीन योजना यावर्षी आहे. यावर्षी percentage wise yield base crop पॅटर्ननुसार वेगवेगळ्या यांची पर्सेंटेज वेगवेगळं आहे. त्यामध्ये साधारणतः 500 ते 1000 1500 हेक्टरी प्रति हेक्टरीपर्यंत खर्च पीक विम्याला येत आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की नवीन पीक विमासुद्धा आपण लवकरात लवकर काढून घ्यायचा आहे, कारण पावसाचा सीझन आहे. त्याचबरोबर इतर काही नैसर्गिक आपत्ती असेल, त्याचबरोबर दुष्काळ असेल, अतिपूर असेल, या सर्वांपासून आपल्या पिकांचं संरक्षण करण्यासाठी पीक विमा अतिशय क्रांतिकारी निर्णय सरकारने घेतला आहे. आपलं खातं नक्की KYC करा आणि पीक विम्याची अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.